तर हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आजचा दिवस पण आपण शेतावरती घालवणार आहे आणि शेतावरती आपण आता काय करणार ते आता तुम्हाला आता शेतावरती गेल्यावर समजेल. तर मित्रांनो, आता आपण शेतावरती आलेलो आहे आणि मी तुम्हाला आमचं शेत दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे आमचं शेत आहे आणि आता शेतामध्ये आपण काय पेरलं आहे, वाटाणे पेरलेले आहेत. म्हणजे ते आपण बाजारामध्ये भेटतात ते वाटाणे नाही आहेत, हे दुसऱ्या प्रकारचे वाटाणे असतात. हे बघा किती सुंदर वाटते. त्याचं नाव काय आहे ते मला पण माहीत नाही आहे, पण दिसायला खरंच खूप सुंदर आहे. ठीक आहे, हे बघा, हे पूर्ण ह्या टोकापासून पूर्ण पूर्ण लास्ट झाडाच्या पण थोडंसं पुढे ह्या झाडापर्यंत आहे आपलं. जेव्हा मी गावाला आलतो त्यावेळेस मला सांगण्यात आलेलं होतं की आपण असं पायरीचा आंबा वगैरे लावलं आहे म्हणून, नाही कसं हो का. हा एक इथे जे वडिलांनी आणि आई आईने लावलेले इथे. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, हा एक इथे आहे, पण यांना काय माहिती आहे का, हे बघा इथे पूर्ण, हे बघा. आणि हे बघा ना मित्रांनो, हा बघा आंबा केवढीसा आहे आणि ह्याला पूर्ण असं मोहर वगैरे आलेत नाही का, खूप भारी वाटणार आहे हा मोहर पण. पण ॲक्च्युली काय माहिती आहे का, सकाळीच आमचं बोलणं झालं की हा पूर्ण तोडून टाकायचा म्हणून. आणि तोडून का टाकायचा तर अजून हे खूप छोटं आहे आणि छोटं जर असेल आणि त्यांना जर फळं आले ना, काय होतं मला माहीत नाही, पण ते बोलतात की छोट्यापणी फळं येऊन नाही द्यायची म्हणून, तर आपण ते पूर्ण तोडणार आहे म्हणून नाही का. ते छोट्यापणी आले पण चांगलं असतं, घरच्या वगैरे आपण तोडू, म्हणजे पुढच्या वर्षी त्याला चांगला चांगला मोहर येईल आणि चांगले आंबे येईल. हे बघा इथे एक आहे मित्रांनो, बघा हा. आता हे जेवढं पण आहेत ना, जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा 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 आंबे आहेत. बारा आणि हो टोटल सर्व मिळून बारा आहेत. आणि त्याच्यामध्ये हापूस, पायरी आणि एक तोतापुरी, हे तीन व्हरायटी ह्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, चला तर मित्रांनो, मग आता आपण कामाला सुरुवात करूया.
बऱ्यापैकी आपण जे उकरलेलं आहे ही साईड पण थोडीशी उकरून घेऊ आपण. माती काढून घेऊ साईडला. आता इथं कसं माहिती आहे का, एकदम असा एकदम असा स्लोप आहे इथं, ठीक आहे ना. ही जी खाली खाल्ली जी माती आहे ना ती आपल्याला अशीच लागणार आहे आणि वरची माती पूर्ण खाली लावून घ्यायला लागणार आहे. हे बघा अशी. मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे बघा पूर्ण व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि तर कमसे कम आहे ना आता पंधरा ते वीस लिटर पाणी ह्याच्यात व्यवस्थित प्रमाणे बसेल.
मला तरी पॉसिबल वाटत नाही आहे इथून पाणी एवढं वरती काढणं म्हणून ते कमसे कम दहा ते अकरा बारा फूट असणार आहे खाली पाणी. इथून पाणी काढणं खूप मुश्किलच आहे आणि इथं खाली उतरू शकत नाही आपण, कारण का खूप खोल आहे. खोल विहीर असल्यामुळं तर आपल्याला इथून तर पॉसिबलच नाही आहे हे. ठीक आहे, तर मित्रांनो आपली ही जी विहीर दिसते ना, इथून तर आपल्याला पॉसिबल नाही आहे पाणी. तर पाणी आपण आता घरूनच म्हणजे जवळजवळ एक किलोमीटरवरून आपण पाणी आणणार आहे आता. आणि चौदा झाडांना कमसे कम आपल्याला बरंचसं पाणी लागणार आहे. तर जेवढं पॉसिबल होईल आज जास्तीत जास्त पॉसिबल करायचा माझा प्रयत्न आहे सर्वच. तर बघूया आता मित्रांनो, चला घरी. हे बघा मित्रांनो, इथून आणल्यात मी या दोन बादल्या आणि तिची एक बादली ठेवून परत आली आहे. नव्हतं यायचं
नाही बाबा, इथे भाजी खूप भेटेल. आपण आता गावरान भाजी तोडूयात.
त्याच्या बारीक आहे.
हम्म?
भाज्या मोठ्या नाही ना काय
गावरान भाजी तोडूयात आता आपण आपण आता हरभऱ्याची भाजी आहे शेतामध्ये आता ह्या टायमाला.
कंची
आपण आता गावरान भाजी तोडू.
आता नाही लगेच, नंतर हे घ्यायचं. हे आहे छू थांब राहू घेतो मी दोन.
तिच्यामुळे
भाजी लय भेटेल आता आपल्याला.
ते मग म्हणलं गुशाला हे मी तोड म्हणत होते. बघा त्या गुशाला.
हम्म.
हां,
तुमच्या सनकोलचे पण व्हिडिओ काढ.
जमले बाबा खूप. ठेव मी तिथंच. आज आमचं पूर्ण फॅमिली आलेली आहे बाबा. आई सांगायला दीदी
माझाच घेतलाय ग.
चल उचल उचल. आईने गेले घेऊन गेले आहे. मित्रांनो आता आपण अजून दोन दोन अशा घरं मारणार आहे. माझे ही लाईन म्हणजे जवळपास चार पाच तरी झालेले आहेत, सहा आंबे झालेले आहेत, अजून आठ आंबे आहेत. त्यामुळे अजून आपल्याला दोन दोन म्हणजे नाही का स तीन तीन सहा सहा अजून आणायचे आहेत आपल्याला बादल्या. त्यामुळे आता आई, मी आणि माझी छोटी बहीण चाललेलो आहे. चला ते बघा तुला दाखवतो. हे बघा पूर्ण पाणी वगैरे टाकून एकदम व्यवस्थित ह्याच्यामध्ये पाणी टाकलेले आहे. आणि साईडनी
फावडं लागलं झाडाला, फावडं लागलं झाडाला.
कधी हा त्या लागलं फक्त त्याला, तोडलं नाही मी, तोडलं नाही मी.
कुठलं कोणी तुला कोणी नक्की सांग, नक्की सांग. म्हणूनच लांब लांब म्हणूनच लांब लांब व्हिडिओ काढायला जातोय.
काल काल आलता ना तू?
काय फायदा त्याला नीट पाहा.
आ, आ, आ. पप्पाने कसा शोध काढला?
लगेच कळतं ना.
सीआयडी आहे, सीआयडी.
आकाश आली.
तिथे फावडं लागला दिसतं ना, म्हणून मला हा बरोबर तिथे खाव हे लागलाच नाही, फावडं लागलाच नाही.
असं नाही आळा करायचं कधी वर त्याच्या बुडाचं नाही काढायचं बरं.
खालची नाही घ्यायची, वरची टाकायची त्या.
हे इकडे मरणाचं पडलं नाही इकडे.
ए दीदी तू काय करते?
दीदी, तू तोडलेस नाही हे सर्व? हा.
याच्यापेक्षा जास्त फांदे होत्या काय?
पाणी प्यायला.
याच्यापेक्षा फांदे जास्त होते.
ते प्यायच्या पाण्याची सोय नाही का?
तुला दि- दीदी, तुला कोणी आणली आता?
ते ते पे पे पे
योगेश मामा.
तुला घेऊन कोण आला आता?
ते त्यातलं पाणी.
चल आपण एक कॅब घेऊन चल पटके, तिला पाणी लागत.
तुला मी आणलं.
येस.
अरे बा झालं तुझं. हम्म.
हा.
ह्याला कमी फांद्या आहेत, त्याला लय फांद्या होत्या.
होय.
मित्रांनो, आता आपलं पूर्ण आपलं पूर्ण काम झालेलं आहे. पाणी वगैरे सर्व झाडांची आज पूर्ण मशागत आपण केलेली आहे व्यवस्थित प्रकारे आणि आता त्यांना आपण पाणी पण व्यवस्थित दिलेले आहे. आणि सेम आता अ, एक अ, पाच ते सहा दिवसांनी परत आपण तीच प्रक्रिया अ, करणार आहोत, मी किंवा आपले घरचे करणार आहेत. तसेच व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तसंच अ, एक सांगू सांगू शक सांगू इच्छितो मी की झाडे लावा, झाडे जगवा. खूप मो मोठा आनंद भेटतो याच्यामधनं. आणि एवढंच बोलून मी धन्यवाद.